पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते येत्या रविवारी दूरदृश्य प्रणालीद्वारे पुण्यातल्या मेट्रो प्रकल्पांचं लोकार्पण आणि भूमिपूजन, सोलापूर विमानतळाचंही लोकार्पण. माणसांना जोडण्याची ताकद असलेल्या पर्यटन क्षेत्राची जागतिक शांतता प्रस्थापित करण्यातही महत्त्वाची भूमिका, जागतिक पर्यटन दिनानिमित्त उपराष्ट्रपतींचं प्रतिपादन. हमास पूर्ण शरण येत पोलिसांची सुटका करेपर्यंत इस्रायलचा लढा सुरूच राहील, ही इस्रायलच्या अस्तित्वाची लढाई असल्याचं नेतन्याहू यांचं युएनमध्ये प्रतिपादन. संसदेच्या विभागवार स्थायी समित्यांची स्थापना, काँग्रेसकडे चार समित्यांचं नेतृत्व, शिवसेना आणि राष्ट्रवादीला प्रत्येकी एका समितीचं अध्यक्षपद. राज्याच्या दौऱ्यावर आलेल्या केंद्रीय निवडणूक आयोगाची विविध पक्षांच्या प्रतिनिधींशी चर्चा, प्रशासकीय आणि सुरक्षा यंत्रणांशी संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबतही आढावा बैठक. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्यातल्या अधिकाऱ्यांच्या बदल्या आणि नियुक्त्यांसंदर्भात अनुपालन अहवाल तातडीनं देण्याचे केंद्रीय निवडणूक आयोगाचे मुख्य सचिव आणि डीजीपींना निर्देश. लाडकी बहीण योजनेसाठी लाभार्थी ठरलेल्या मात्र पैसे जमा न झालेल्या भगिनींनी आपल्या खात्याचं केवायसी करून घ्यावं, शिर्डी इथल्या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सूचना. भारतातल्या उद्योजकांचं सी एस आर मार्फत सामाजिक योगदान, समाजऋण फेडण्याच्या भारतीय संस्कृतीला अनुसरून, पियुष गोयल यांचे गौरवोद्गार. महिला उद्योजकांना सक्षम करण्यासाठी एम I D C परिसरात महिलांसाठी स्वतंत्र भूखंड ठेवण्याची उद्योगमंत्री उदय सामंत यांची घोषणा. आणि कानपूर इथं सुरू झालेल्या दुसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्यात बांगलादेशच्या भारताविरुद्ध तीन बाद एकशे सात धावा, पावसामुळे आजच्या दिवसाचा खेळ थांबला.